सर्वांना माझा नमस्कार आणि देवी ब्लॉग मध्ये तुमचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. आहे ना जीव खाली बाग थोडासा नाही म्हणे बघा, ठीक आहे.
नाही.
आणि सर्वांना मेरी क्रिसमस आहे ना.
मेरी क्रिसमस. हा
आणि आता आम्ही वसईच्या मेल्यामध्ये जात आहोत आणि तिथेच भेटू
हा
एवढा टाइम लाव, एवढा टाइम तयार लावतात, सात वाजले.
आता, आहे ना. हा मयुरी बघा ना कशी स्टायलिश आहे एकदम.
हा, कानातलं काढते.
काय करू आता, मुलींचं असंच असतंय रे, जाऊ दे.
मला गाणं ऐकू दे, मला गाणं ऐकू दे, मला गाणं.
ठीक आहे, चला मग आम्ही वसईच्या मेल्यामध्ये जातो, तुम्हाला दाखवते मी. आणि मयुरीला तिथं बुक सुद्धा घ्यायची, बुकचा स्टॉल आहे आणि भरपूर काही अशी स्टॉल छोटे छोटे, खूप छान आहे वसईचा मेला.
मेरी क्रिसमस.
तर चला मग आम्ही निघतो, पायाने जाणार वॉक करीत, कारण जवळच आहे, जास्त लांब नाहीये. आहे ना अर्जुन?
आपण निर्मळला गेलतो, मी हे सुद्धा
हो.
हा ठीक आहे, चला चला चला, निघा निघा,
घातलं.
एवढे टाइम लावतात तयार व्हायला खरंच.
चला. मेलेमध्ये आलो आहे ना, खूप गर्दी आहे, तुम्हाला दाखवते. आम्ही आतमध्ये खूपच गर्दी आहे. बुक स्टॉल आहे, आता मयुरी बुक घेणार आहे, आहे ना मयू? इकडे बघ मयू,
असे वेगळे वेगळे सुद्धा पापड आहेत. ऐकत आहे आई इथं दादा.
पोरी कशा आहे,
उड्या मारतायत.
जम्पिंग जम्पिंग जॅक इकडं असं. आणि अजिंक्य मयुरी आहे तिथे.
मला जायचे आई, मला जाय
मयुरीला याच्यामध्ये बसायचं आहे ना.
नाही, मला त्याच्यात बसायचंय, त्याच्यात.
हा चला, पापड खायचा आहे आम्हाला, दाखवते तुम्हाला. असं एकदम छान ना, हे इथं असं तळून ठेवले.
मसाला पापड रेडी आहे. आजू घे घे सुरू कर.
पप्पा पण आले.
पप्पाही आले लगेच खायला. गर्दी आहे आणि बघू शकता मेल्यामध्ये इकडे असं
तर असं सगळा मेला आहे. तर आई इथं आहे. ए मम्मी, आई काय माहिती मला कुठे घेऊन जाते. हा आई कुठे घेऊन चाललेस काय माहिती. इथे दादा सुद्धा आला. तर असं सगळा मेला आहे. ते आता रिसेंटली ते चलयलंय. मला तिच्या जायचं पण आहे, मला चक्कर येते नाही जायचं म्हणून. हा आई तर चुपचाप बघेली, मला कशात पण नाही बसू द्यायली मला. बघ कशी हसायली. हा मला या शिप मध्ये सुद्धा जायचं ते पण नाही जाऊ नाही देते. ह्याच्या आता मी ऑलरेडी निर्मळमध्ये गेलेली आहे, फेरिस मध्ये. काही आता काय छोट्या बच्चूंचं आहे ये सुद्धा. ह्याच्यात मी बसलेली आहे तेव्हा लहान होते मी तेव्हा. हा चला.
सगळं असं तीस तीस रुपयाला आहे, बघू शकता. इथं असं इथं डब्बे आहेत हे छान. हे असं इथं सामान.
तर इथं सगळे कॅटल्स वगैरे सगळं आहे. सगळं ते चिनी माती असते ना त्याचं सगळं. इथे सगळे तुटले फुटले आहेत ते ठेवलेत. आणि इथं तुम्ही बघू शकता किती छान छान आहेत. इथं कप्स आहेत, प्लेट्स, ते सगळे फ्लावर पॉट्स आहेत. अजून खूप काही आहे. तिथं तुम्ही बघू शकता डक वगैरे सुद्धा आहे शोपीस म्हणून. आणि तिथं कॅटल सगळं वगैरे काय पण असतं ठेवायला. खूप छान. पण सगळे शोपीस वगैरे ठेवले आहेत. आणि तिथं तुम्ही बघू शकता पेंटिंग आहे. आम्हाला जाऊ नाही देतो शूटिंग आहे तरी पण मी करेली लांबून कोणा दिसणार नाही म्हणून. लय भारी भारी आहे शोपीस, बघू शकता तुम्ही. काय इथं सगळे असे पॅ पॅन्ट्स बघत आहे काय बनवण्यासाठी काय माहिती.
बाहेर खूप गर्दी आहे आज, माहिती आहे का? मयुरी इकडं असं इकडं मेला आहे आतमध्ये. उशीर झालाय, बघितला मेला आहे ना मयुरी? छान होता. चला आता बाय, घरी भेटू आप. तर आलो आम्ही आताच घरी आणि आता मला स्वयंपाक सुद्धा करायचा आहे. तर तुम्हाला फटाफट सामान दाखवते काय काय ते. आणि फ्रेश होऊन लगेच कपडे हे चेंज करू की नाही, स्वयंपाकाला लागते, उशीर होतोय खूप. आम्ही आलात घरून, ये ना, थकून
येऊ का?
टॉयलेट टॉयलेट टॉयलेट
गेला ती, इथं बस. टॉवेल दे म्हण मयुरीला, तिची टॉवेल दे.
कुठे आहे?
सगळ्यांना सेपरेट टॉवेल येतात बरं का घरी. मला वेगळी, तिची वेगळी, अजिंक्यची, तिच्या पप्पाची वेगळी, चार टॉवेल आहेत चौघांना.
टॉवेलीचा विषय काढलाच तू स्टार्टिंगलाच.
ती बोलते ना टॉवेल आण, कशाला पाहिजे टॉवेल?
माझ्याकडे पाहिजे.
तवा आणला. तवा
आणि असा तवा घेऊन आला तर आम्ही. बाई बॅट बॅट आहे का ज्योती? अलीकडे थोडस.
तवा तवा
तर असं हे तवा आणला, एकदम खूप हेवी.
तवा तवा अडकवायला त्याच्यात
हो, अडकवायचं पण आहे, काय माहित, बघू आता ट्राय करून आहे की नाही.
तुटलं तर कोणाच्या पायावर पडलं तर.
पायच बोटच तुटल आहे की नाही पायावर पडलं तर.
ते आहे ना कढई आहे ना एक.
ते कढई ती तळायची आहे ना, लोखंडाचीच कढई, खूप हेवी आहे.
हम्म.
खूप दिवसापासून मला घ्यायचा होता हा तवा, तर फायनली आज घेतलाच मी. आणि मला मेल्यामध्येच घ्यायचा होता, दुकानामध्ये नाही. दुकानामध्ये खूप महाग भेटते माहितीये का?
आठशे नऊशे रुपयाला.
नाही, आठशे नऊशे नाही, पण खूप महाग असते. ते हे असा तवा घेऊन आले चपाती भाकरीसाठी.
नाही ग, कंप कंपनीचे असतात ना, महाग भेटते ना कंपनीचं.
कंपनी छोड, लोकल माल लेने का सस्ता मिलता है.
आणि देखो बुक पढ़ रही है बेटी.
और बेटी, किसकी बेटी?
तेरी बेटी बुक पढ़ रही है.
तेरी कौन है?
बहन.
हिंदी मारा यांचे फ्रेंड लोक भेटले होते ना, ते त्यांच्यासोबतच हा बिझी होता, आमच्यासोबत नाही.
दोन महिन्यानंतर भेटलंय, दोन महिन्यानंतर भेटले ना स्कूलचे फ्रेंड्स.
ओ स्कूलचे फ्रेंड्स होते म्हणे बघा. तर असं आहे. मयुरी बुक सुरू केलं मयुरी वाचायला, छान आहे. दाखव तर कोणतं आणलंस?
Peter Peter England.
Para खतम होते.
अभ्यास कर एवढा सिन्सिअर, एवढा सिन्सिअर अभ्यास कर.
स्कॉलर्स.
मी करत नाही सिन्सिअर अभ्यास.
हे भगवान, आम्ही वेट करू आहे की नाही प्यारा संपूस तर.
हा, संपला.
मला पण बुक घ्यायची होते.
संपला म्हणे.
मला पण बुक घ्यायची होते.
हो, आणि आधी ते यायला तयार नव्हता स्टॉल मध्ये, बोला की आई नको नको, खूप गर्दी येईल, कोणतं बघून काय बघू, कसं करू.
मला ज्योतिबा फुलेचा घ्यायचा होता बुक.
ज्योतिबा फुले, बाबासाहेब आंबेडकर,
आणखी ना लोकमान्य तिलक,
तर हे एक बुक आहे झिरो टू वन.
लोकमान्य तिलक, पुन्हा गाडगे महाराज, सगळे सगळे.
ह्याच्यात थांब थांब.
हा.
विवेकानंद.
हा, तर हे झिरो टू वन बुक आहे. म्हणजे ना कधी पण मधला पेज उचलून वाचायचं नाही.
मायनस वन.
त्याचे टॉपिक्स असतात ना, लेसन्स वगैरे, म्हणजे कसं लेसन्सचं टॉपिक असतं, टायटल ऑफ the story, तेच वाचून मी घेतले. छान छान आहे टायटल म्हणून.
हम्म.
तीनशे रुपयाला बुक आहे.
खूप छान होते खूप. नाही, अडीचशे रुपयाला आहे. ठीक आहे, आवडलं तर ठीक आहे.
The Challenge of the Future, All Happy Companies Are Different, मग You Are Not a Lottery Ticket, Follow the Money, Secrets,
दुसरा वे
तुला माहिती तरी का ते कोण आहे?
Foundation, The Mechanics of Mafia, If You Build It the Will They Come, Man and Machine, Seeing Green, The Founder of Paradigm Paradox आणि Party Like It's nineteen ninety nine.
Okay,
हे सगळे आहेत टॉपिक, म्हणजे टायटल्स ऑफ the story.
तर बघू किती दिवसात खतम करते वाचून.
वाचा.
दररोज दोन दोन पेज वाचले तरी नशीब.
झोप येली मला.
झोप येली म्हणे, आता तर स्वयंपाक बाकी आहे.
ते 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 बघून बघून
येडायस का बघायला झोप येली म्हणे, काय काय बोलते.
ते बोलेली तसं तर.
ये ये बुक कोणी दिलंय?
बरं चला बरं.
Peter Thiel.
Peter English.
हाय.
ते हे मी मेलेमधून असा स्टॉल लागला होता कुरडई पापडचा, ते कुरडई घेऊन आले. मला घरी येतं बनवायला. प्लीज अजून शांत बस, छोटा बाबू नको करू. तर हे असे कुरडई घेऊन आले मी. आणि हे एक अजिंक्यला आवडलं हे असं.
लसूण नाही, कशाच आहे?
ते रिंग येतं नाचणी, नाचणीचे हे मुरकुल असतात ना आपले नळी नळी तसे ते.
नाचणी. हेल्दी
आणि हे लसूण पापड आहेत, खूप टेस्टी आहेत.
हेल्दी
आम्ही तिथं खाऊन सुद्धा बघितलं, म्हणजे टेस्ट करायला असे पापड ठेवले होते.
चिप्स आहे का?
नाही, पापडच आहे प्लेन. आणि एक साबुदाणा पापड एक घेऊन आले मी, दोनच आणले बस. ते पण खूप छान, एवढे व्हाईट होतात ना तळून, काय टाकतात काय माहिती. मला येतात स्वतः बनवायला, घरी आहेत सुद्धा बरं का असे.
दाखव.
असं एवढंच आहे, दुसरं काही नाही.
बस.
फिनिश, संपलं. एवढाच बाजार केला.
आता आणखीन एकदा जाऊया.
आणि नाही, आता नाही जायचं आता. आता कशाला आता बघा.
मला जायचंय, मला जायचंय, माझ्या मित्र यायचं.
आणि तिथे आम्ही मसाला पापड खाल्ला आणि दरवर्षी आम्ही खातो तिथे, खूप छान भेटतो.
पिझ्झा नव्हता.
दाबेळी पण,
पिझ्झा पण होता. नाही, पिझ्झा ह्या वेळेस नव्हता ग.
दाबेळी खायची होती मला.
दाबोली नाही छान लागते ते, एवढा मसाला नसते मध्ये.
गर्दी होती, गर्दी होती.
भारतवाल्याच्या बाजूला छान लागते.
बर ठीक आहे, बाहेर गेलं ना बाहेर खायचं खायचंच करतात सारखं.
मला ते मला ते लिक्विड नायट्रोजनचं बिस्किट खायचं होतं मला.
जाऊ दे बाबा.
तू खालीस?
लिक्विड नायट्रोजन हा तिथं होते.
ते दोनशे रुपयाला होतं.
बिस्किट नव्हता, पान होता,
घ्यायचं का?
बिस्किट बिस्किट होता.
त्याच्याच बाजूला, त्याच्याच बाजूला.
पान होत ग.
त्याच्याच बाजूला होतं का बिस्किट खायचं होतं मला.
बर ठीक आहे, मग अशी खरेदी केली आणि आलो. आता मला स्वयंपाक सुद्धा करायचा, उशीर होतोय.
दे लवकर.
चला मग बाय. आजचा व्हिडिओ आवडला तर नक्की नक्की लाईक शेअर सबस्क्राईब करा.
आता आम्ही लवकरात लवकर ना कॅपिटल मॉलला पण जाणार आहोत.
आता कुठं कुठं पप्पाला फिरू देत काय माहिती. आठ दिवस सुट्टी आहे ना, तर विचारू नका ना. आमच्या वसईमध्ये की नाही एवढे कॅथलिक लोक इथं, कॅथलिक म्हणजे ख्रिश्चन भरपूर संख्या आहे त्यांची, ख्रिश्चन.
ख्रिश्चन नाही, क्वेश्चन. अरे
बरं ठीक आहे, असेल ते सॉरी, माफ करा चुकले असले तर.
क्वेश्चन.
तर अशी भरपूर संख्या आहे, लोकसंख्या आहे त्यांची. वसई, विरार, नालासोपारा असे फंक्शन असतात त्यांचे. आणि गेल्या वर्षी आठवते मयुरी, आपण दुकानामध्ये राशन भरायला गेलतो तर तिथं की नाही हे लागला होता, म्हणजे हे करत होते ग, गेम ठेवले होते आणि तू गेलती.
ते नाही, त्याचा आ
हो, त्याचाच होता, त्याचाच होता, त्याचाच होता, तर त्याचाच होता. आणि मयुरीला, मयुरी छोटी होती त्या.
मला आठवत नाही.
हो का मयुरी, तू लिंबू घेऊन आलती? बरं, मी तुम्हाला सांगते डिटेल मध्ये. आम्ही राशन भरायला गेलतो ह्या दिवसामध्ये.
अरे हा, ते हे होतं ग न्यू इयरच्या एक दिवसा आधीच.
मग तेच हो ना, गेम होते. अं, म्हणजे छोटस दुकान मॉल सारखं होतं आणि तिथं गेम ठेवले होते छोट्या मुलासाठी, मोठ्या मुलासाठी, सगळ्यासाठी.
आठवत नाही मला. बाबो,
आणि आम्ही असंच गेलो होतो तर.
मी सांगणार मी सांगणार आ- आम्ही मला आठवण आहे, आम्ही राशन बघायला गेलतो.
नाही, तू नाही सांगणार बरोबर.
तिथंच ना एक बाई अँकरिंग करत होती, म्हणजे ना कोणा म्हणजे गेम्स खेळत होते कोणाला पण.
अलीकडे जरा.
हा, तर आम्ही असंच गेलतो आणि मी काय मी काय मी काय लहान होते.
तू फालतू बकवास करतीस मयुरी. थांब, मी सांगते. ही लहान नव्हती तर बोलले की सगळ्यात लहान कमी वस्तूची कि- वस्तू काही पण घेऊन या तुम्ही. तिथं भाजीपाला होता, बिस्किट होते, चॉकलेट होतं, म्हणजे तिथं राशन भेटणार, भाजीपाला भेटणार, सगळं होतं.
माझ्यासोबत ना माझ्याच वयाची एक मुलगी होती.
मग मयुरी एक होती, तीन मुलं होते. मयुरी एक, तीन होते बाबा.
ए, एकच होती, एकच होती.
बरं, हे दोघच होते, ही एक आणि दुसरी एक. तर मयुरी सोचू लागली, काय घेऊ, काय घेऊ, काय घेऊ. मयुरीनं की नाही लिंबू घेऊन आली, माहितीये का? खरं सांगते, लिंबू. आणि ती मुलगी चॉकलेट घेऊन आली पाच सहा रुपयाचं.
दहा रुपयाचं स्निकर्स घेऊन आलते, दहा रुपयाचं
हा, आणि मयुरीनं आणलं लिंबू, तर ते सगळ्यांना आश्चर्य वाटलं, अरे बापरे, एवढ्या छोट्या मुलीने एवढे कमी किमतीची वस्तू कशी आणली? ती म्हणली, तुला माहिती का याची प्राइस? हो म्हणली, हे की नाही मग दोन रुपयाचं एक असणार आहे. आणि कसं आहे ना, थंडीमध्ये लिंब स्वस्त असतात बरं का.
किंवा पाच रुपयाचं.
तर असं तर मयुरीला गिफ्ट सुद्धा भेटलं त्या वर्षी, माहितीये का? एक चॉकलेट.
किती चाळीस पन्नास रुपयाचं मला चॉकलेट भेटलं होतं डेअरी मिल्कचं.
हा, चॉकलेट एवढं असं दिलेलं मोठस.
पण अं, तिला पण रुसू म्हणजे उदास नको व्हायला म्हणून ना ती दुसऱ्या तिला छोटं चॉकलेट दिलं.
लहान होती ना, तिला पण दिलं. ती नाराज झाली, जरा छोटी होती. आणि म्हणजे मयुरी की नाही त्यावेळेस खूपच लहान होती, एवढी एवढी छोटीशीच होती.
ऐका ऐका,
माझ्यापेक्षा लहान होती ती जरा
बरं चला,
तू
पण.
ठीक आहे, आम्ही बकवास असं करतच राहतात.
पूर्ण तू पूर्ण शेअर मार्केटचं स्टोरी वाचणार तू? गुगल ह्याचं त्याचं
नाही,
गुगल, मायक्रोसॉफ्ट.
बरं चला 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 चला, ठीक आहे, चला, बाय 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 बाय.
बिझनेस आहे बिझनेस.
ए, बंद कर कॅमेरा, चला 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 चला.
बाय बाय, बंद कर, बंद कर, बंद कर, बंद कर.
जा मयुरी, बंद कर, बंद कर.
फालतू मस्ती नको करू, बंद कर.
फालतू तू मस्ती नको करू, बंद कर.
मीच जाते, येऊ का मी? चला. अरे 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 अरे.
बाय गाईज, हम लोग मिलते हैं कैपिटल मॉल में अभी नेक्स्ट.
काय मैया, बंद करत नाहीस? Bye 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 bye.